नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण क्विक पॉडकास्ट घेऊन येत जाऊ, जे रिसेंटली काही घडामोडी घडतात त्याच्यावरती आपण पटापट लगेचच आपण पॉडकास्ट घेऊन येऊ. आणि छोटे छोटे पॉडकास्ट असतील, कारण का मी ट्रिपवर आहे. तुम्हाला ग्लिम्स बघायचे असतील माझ्या ट्रिपचे तर मी इंस्टाग्रामवर स्टोरीज पोस्ट करत असते, तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला मला फॉलो करावं लागेल ऑन इंस्टाग्राम. त्याचा ID मी आज कॉमेंटमध्ये पिन करेन. तर आपलं आजचं पॉडकास्ट असणार आहे जग घुमया थार जैसा ना वांगो कोई, जग घुमया थार जैसा ना वांगो कोई, वांगो the वांगडी वांगो वांगो वंजामी, वांगो the वांगडी वांगो वांगो वंजामी, उ उ उ उ उ उ उ उ उ. वांगो चालली आहे भ्रमंती करायला वांगे घेऊन. म्हणजे जसं तिने सांगितलं आहे, इतके दिवस आम्ही काही वांग्याशिवाय राहू शकत नाही. मग बाहेर गेलं तर मला सगळ्या गोष्टींची काळजी तर घ्यावीच लागते, त्याच्यामुळे मी माझ्याबरोबर वांगी पण नेणार आहे. आणि जमेल तसं तिकडे मी आपलं कम्फर्ट फूड जे असतं ते तर हिला तर बिलकुलच राहवत नाही. त्या दिवशी पण तिथे ते गटारावर बसून जेवण घेऊन गेलेली, तेव्हा पण काय तर म्हणे शेवटी घरचं जेवण ते घरचं जेवणच असतं, घरच्या जेवणासारखं बाहेर नाही मिळत. हो ना, हो ना, हो ना मशाल, हो ना मशाल नाही, ही काय म्हणते हो ना मन्या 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 तर काही रेसिप्रोकेटच करत नाही हिला. तसंच आता जर ही एक दिवसाच्या ट्रिपला आपला सगळा संसार उचलून घेऊन जाते, तर एक महिन्याच्या ट्रिपला तर काही बाहेर खाणार आहे. म्हणजे तसं हेल्थ वाईज पण बरं नाहीच म्हणा, बट अदरवाईजसुद्धा हिला परवडत पण नाही ना मंडळी. येतो असली बात आहे. परवडण्यावरून आठवलं, बाबा खूप एक्सपेन्सिव्ह ट्रिप करणार आहे, असं तसं नाही, खूप पैसा लागतो हे सगळं करण्यासाठी, असं वांगोच म्हणाली. अगं वांगे, पैसा लागतो, मेहनत लागते, फलाना लागतं, ढिमकाना लागतं, ते काय तू आम्हाला देते का? आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तुझ्या मंद भक्तांसारखं नाही आमचं की तुझ्यावर बसून जगतोय, तुला बघून बघूनच वर्ल्ड टूर करतोय. आम्ही स्वतःही फिरायला जातो, आम्ही स्वतःही एक्सप्लोअर करतो, आम्हाला ते एक्सप्लोअर करण्यात जास्त आनंद आहे तुला बघण्यापेक्षा. तुझं काय आहे, तू टाकशील आपलं काय ना काहीतरी आणि सगळे ट्रिपचे पैसे वसूल करशील, तेच तुझी आयडिया आहे. आली मोठी. आणि ह्या सर्वाची सुरुवात आत्तापासूनच झालेली आहे. कालच बोलत होती नाही का, don't skip, अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा, नाहीतर तुम्ही पटापट पळवून बघाल की काय न्यूज आहे, काय न्यूज आहे. अरे एवढंच जर तुला वाटतं ना अगं दीडशाणे, तर पहिलेच न्यूज सांगायची ना, पहिले न्यूज सांगायची, मग नंतर लोकांनी ठरवलं असतं न्यूज ऐकल्यानंतर पुढचं बघायचं आहे की नाही बघायचं आहे. पण मुद्दामून नंतर एकदम एंडला टाकायचं आणि वरून म्हणायचं की पूर्ण बघा हा, लगेच न्यूजवरती, ते आमचं आम्ही ठरवू, समजलं? स्वतःची जास्त हुशारी करू नको इकडे, चल पट. मुद्दामून हे लोकं शेवटी ठेवतात, म्हणजे पूर्ण व्हिडिओ लोकांनी बघायचा आणि मग शेवटी किंवा मध्येच असं कुठेतरी टाकणार, ते न्यूज डिक्लेअर करणार. म्हणजे मग लोकं पुढे एकदम गेले तरी पण मग ते मागे येणार आणि मग परत ते रिटेन्शन टाईम वाढणार, लोकं मागे पुढे करत राहणार, परत परत व्ह्यूज जाणार. हे सगळे टॅक्टिक आहेत ह्यांचे. माझ्यासारखे सगळे नसतात हो मंडळी, दुसऱ्यांचा विचार करणारे हे स्वार्थी लोकं, स्वार्थी. शेवटी आहे कोणाची ही नंदन? भामटीची, भामटीसारखीच भामटीची चंदन. दोघेही नंदन आणि चंदन काही कमीच्या नाही आहेत. बापरे, किती कौतुक चाललेलं, सोपं नसतं. मन्या सगळी मेहनत करतो, मन्या असा करतो, मन्या तसं करतो, आणि यावेळेला आम्ही इंडियाला नाही जाणार आहे, तर तुम्ही अजिबात असा विचार करू नका आम्ही भारतात येणार आहे, आम्ही भारतात येणार आहे, आमची खूप मोठी ट्रिप असणार आहे. एकतर आहे ना, म्हणजे खरंच यार, असे लोक आहेत ना म्हणून आपल्या देशाची ही हालत आहे. आता कशाला ते बाकी सगळे कंट्रीज ठीक आहे, पण चायनाला जाण्याची काही गरज आहे का चायनाला? आणि मला त्या मेहनतीवर आणि ह्या सगळ्या गोष्टीवर काही म्हणायचंच नाही आहे. ह्या लोकांचा नेहमी दाखवण्याचा प्रयत्न असतो की आम्ही खूप मेहनत करतो म्हणून आम्ही हे डिझर्व करतो, आम्ही बाहेर जातो, आम्ही अफोर्ड करू शकतो, असं तुम्हाला वाटतं, हे खूप सोपं आहे. एकतर आम्हाला असं काहीही वाटत नाही, कारण आम्हाला स्वतःला माहिती आहे, आम्ही पण फिरतो. हे फक्त असं आहे की हिला ना आपल्या अंधभक्तांवरनं असं वाटतं की ते असे ताई आमचे, आम्ही तुझ्या थ्रू फिरतो, आम्ही तुझ्या थ्रू फिरतो असं म्हणतात, तर सगळेच तसे आहेत. त्याच्यामुळे जनरलाइज स्टेटमेंट करणं बंद कर बोंबले. आणि दुसरी गोष्ट की मेहनत वगैरे तर सगळं आहेच, ऑब्व्हियसली आहे, पण नशीब पण असतं प्रत्येकाचं आणि जबाबदाऱ्या असतात. जबाबदाऱ्या ही मेन गोष्ट असते. प्रत्येकाला असं घरचं दारचं सोडून वागता येत नाही. आता जाऊ दे, बोलली असती मी, नाहीतर तिकडे सासूला कुठल्या हालतमध्ये ठेवलं आहे आणि काय करते तिथे तर बघणं नाही, आणि वरून आम्हाला सांगते मोठ्या मेहनतीच्या गोष्टी आणि पैशाच्या गोष्टी. तुझ्याच खिशात ठेव आणि फुट इथून. आणि इतकंच असतं ना की पैसा पैसा आणि माझ्याकडे खूप पैसे आहेत, तर मग जर ते भावांना सोडलं असतं ते घर ना, कशाला त्याच्यावरती नुसतं त्याच्यावरती चोच मारत बसली असती. असं काय एवढं तुला एवढा पैसा आहे तर मग सोड ना. मोठ्या फ्रान्समध्ये वगैरे घर घेण्याच्या गोष्टी करते, तरी पण तिकडं भगतपुरीतल्या घरातला काही जीव हिचा जात नाही, अटकलाय नुसता तिकडेच. फालतूची इन्फॉर्मेशन देत असते. त्या मुलींच्या शाळेचं वगैरे कसं काय करणार आहे ते सांग. मन्याचं मी विचारत नाही आहे, कारण तो मन्याचं विचारण्यात काही पॉईंटच नाही आहे. तो एक नंबरचा वेला माणूस आहे, फुकटे आहे, कामधंदे सोडलेला माणूस आहे. सुट्ट्या नाही, सुट्ट्या नाही, इथे एक दिवसाची सुट्टी मिळत नाही म्हणते मन्याला खूप काम आहे, मन्याला खूप काम आहे, आणि एक एक महिन्याची सुट्टी मिळते यांना. आता बघूया ना किती सुट्ट्या घेतो आणि काय. चल ॲन्युअल लीव्ह म्हणून मी मानते, चल ॲन्युअल लीव्ह घेतली त्याने, पण आत्ताच तर 2 महिन्यापूर्वी घेतली होती. ॲन्युअल लीव्ह पण एक टाईम असतो ना, एका सर्टन पिरियडनंतर बाकीच्यांचं काय अडतं की नाही ह्याच्या शिवाय, नाहीतर मग ह्याचं असं आहे आनंदी आनंद आहे, बॉस पण म्हणत असेल जाऊ दे तू ऐकाय आणि नाही काय, जा जा, कधी तुला 2 दिवसांनी पण सुट्टी घ्यायची असेल तरी घे आणि जा.
त्यामुळे मन्याचं तर सोडूनच दे, मन्याला काय कोणी विचारत नाही आणि तो काय असला काय नसला काय कोणाला काही फरक पडत नाही, तर राहू दे त्याला. आणि कितीही लपवलं तरी पण तुमचं असंच लोकांना उल्लू बनवणं आणि स्वतः मजा मारणं चाललेलं आहे. मन्याला पण चांगलंच मिळालं आहे, त्याच्यामुळे तर तुला कितीही कंटाळा आला, कितीही काही झालं तरी पण कामाला लावतो, ते आम्ही समजून चुकलो आहे. त्याच्यामुळे ते थकण्यावर पण भाषण देऊ नका. कधी कधी खूपच आवरावर करून थकायला होतं, खूप थकायला होतं मला, पण ठीक आहे, काही हरकत नाही. मन्या मला म्हणाले की तू काम नाही करणार तर मग आपल्या ट्रिप्स कशा होणार आणि ट्रिप्स नाही झाल्या तर मग व्ह्यूज कसे मिळणार, तर त्याच्यासाठी ठीकच आहे, काही हरकत नाही. मी म्हणाले कोण कोणास म्हणाले सांगा आता मंडळी. पण त्या मुलींच्या शाळेचं काय गं, त्यांना पण अडाणी छापच ठेवणार वाटतं ही स्वतःसारखी सारख्या दांड्या करून आणि सारख्या सुट्ट्या घेऊन. कारण काय एक आठवड्याभराची, 10 दिवसाची, 15 दिवसाची एक मधला मिड टर्म किंवा आपण स्प्रिंग ब्रेक वगैरे आपण म्हणू शकतो. एक महिना, एक महिना कसली सुट्टी आहे गं बाई. म्हणजे खरंच जर तुम्हाला माहिती असेल मंडळी जे तिथे आहेत जर्मनीमध्ये वगैरे किंवा नियर बाय कंट्रीजमध्ये, तर तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. पण खरंच हा मोठा प्रश्नच पडला मला की एक एक महिना सुट्टी घेऊन लोकं कसे जातात. आजकाल लोकं अगदी ज्युनियर KG senior KGच्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीत पण एकदम सिरियस असतात की बाबा त्यांचं काही स्किप झालं तर त्याचा बेस नको खराब व्हायला आणि मग ते कवरअप व्हायला डिफिकल्ट होतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण बोंबली बिईंग बोंबली, मला वाटतं की ती पुढे तिच्या मुली पण हेच करण्याचा बहुतेक तिचा मानस आहे आणि विचार आहे. तर त्याच्यामुळे किती शिकल्या काय शिकल्या आणि कोण विचारते. म्हणजे खरंच अशा लोकांकडे बघून आहे ना असं वाटतं की तुमचं जर नशीब बलवत्तर असेल ना तर तुम्हाला कोणीच मागे खेचू शकत नाही. म्हणजे तुम्ही शिका नका शिकू, म्हणजे किती शिकलेली, हिच्यापेक्षा शिकलेली लोकं पण ज्या गोष्टी अफोर्ड करू शकत नाहीत किंवा इच्छा असूनही त्या गोष्टींना जाऊ शकत नाहीत, अफोर्ड करू शकतात पण घरच्या जबाबदारामुळे किंवा इतर गोष्टींमुळे ते ह्या गोष्टी करू शकत नाही. पण ही अडाणी अडाणी छाप अंगुठा छाप बाई, जिला साधं ॲज सच असंही बोलता येत नाही, ॲज अ सच बोलते. तर बघा आता ह्याच्यावरूनच ठरवा ही काय होती, काय होतीस तू, काय झालीस तू, अगं बोंबले कशी फुकटी झालीस तू. आणि खरंच ती अशी बसते तिथे आणि मन्या बोलत असतो आणि तेव्हा ती ते एक विचित्र प्रकारची स्माईल देऊन अशी अशी मान हलवत असते आणि हात असे पुढे असे टेबलवर फोल्ड करून तिने ठेवले असतात, हाताची मूठ करून, आणि असं जे हावभाव, जे पोश्चर आणि जे काही एक्सप्रेशन असतात ना, असं वाटतं ना एक असा खट्टूच द्यावा फट्टसे हेडशॉट. तुम्हाला पण असंच वाटतं का मंडळी? नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि आजचा पॉडकास्ट मी याच नोटवर इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. छोटे छोटे पॉडकास्ट येतील मंडळी, please please sorry for the inconvenience. मला माहिती आहे तुम्हाला मोठ्या पॉडकास्टची माझ्या सवय आहे, पण क्या करू, मजबुरी है मेरी, समजा करो जानम. तर भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मसलामा, love you all.